काय घाला? छान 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 छान. चला, सुखी राहा, सौभाग्यवती हो. चला, छान छान. माझी दक्षिणा.
हा देवा, भटजीला दक्षिणा दे आणि मागच्या दारानेच पाठव.
हो भटजी, चला. परत मागच्या दाराने का?
हो, चला मागच्या दाराने.
काय मागच्या दाराने मागच्या दाराने करतो?
कृष्णकांत, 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 सगळा प्लॅन चौपट झाला. तुम्ही ज्या माणसाला पाठवलं होतं ना, त्या माणसाला मारझोड करून त्या दोघांनाही तो घेऊन पळाला आहे. आणि तो आला होता ना, तो व्यंकटरमण नव्हता, तो निलेश होता, निलेश.
म्हणजे तो व्यंकटरमण नसून निलेश होता आणि तात्या आणि गिरजाला घेऊन पळाला. पण त्यानं त्यांना नेलं कुठं नेमकं?
कोर्टात गेले आणि या संपत्तीचं मृत्यूपत्र अजून तरी कोणाला लिहून दिलं नाही. शपथपत्र त्यांनी सादर केलंय.
नाही नाही, नाही, असं नाही होऊ शकत. तात्यासाहेब शपथपत्र लिहून नाही देऊ शकत. त्यांनी जर शपथपत्र लिहून दिलं ना तर मी बर्बाद होईल, मी कंगाल होईल. मला या संपत्तीतली, मला या प्रॉपर्टीतली एक कवडी सुद्धा मिळणार नाही. त्याने जर खरंच कोर्टात जाऊन शपथपत्र सादर केलं नसेल तर मी बर्बाद झालोय. माझं ते वर्ष जनतेचं स्वप्न होतं ना, ते सगळं धुळीस मिळालं इन्स्पेक्टर. मी रस्त्यावर आलो इन्स्पेक्टर. निलेश, तू व्यंकटरमण बरोबर मला धोका दिलास ना, पण आता नाही, आता नाही सोडणार. इन्स्पेक्टर, तात्यासाहेब जिथे कुठे मिळतील ना त्यांना पकडून इथं हजर करा. आणि निलेश आणि त्याची आई गिरजा ते जिथं कुठे मिळतील त्यांचा मुर्दा पाडा. जा, इन्स्पेक्टर, मला त्या दोघांचे मृतदेह बघायचे. जा इन्स्पेक्टर, जा, त्यांना त्या दोघांचा मुर्दा पाडा आणि तात्याला माझ्या समोर हजर करा. जा, जा इन्स्पेक्टर, जा.
आता नाही, आता मी संधी सोडणार नाही. जसा तो माझ्या समोर आला ना, त्याला संपवल्याशिवाय आता मी स्वस्थ बसणार नाही.
अय्यो अय्यो अय्यो, इथे थांबा थांबा थांबा, तुम्ही एक बार टॅक्सीवाला हे बघा, मी इथे थांबा, मी आतमध्ये जाते आणि लवकर येते की हो. ते माझा हा राहिला ना आतमध्ये, म्हणून ना. चला चला चला. अय्यो अय्यो, ते माझा काय असते माहितीये का, मी कोर्टामध्ये गेला, कोर्टामध्ये गेल्यानंतर मला जज साहेब म्हणे हे दाखवा तुम्ही. मला हे दाखवायला माझा जो हात नव्हता ना, माझा ब्रीफकेस मी इथे विसरला, तर मी ते ब्रीफकेस घेऊ. हा, ते ब्रीफकेस घ्यायला आला असते की हो मी. चला येते की हो मी. हा, अरे अय्यो बंदुका <laughs> टिकल्या फोडते का रे, टिकल्या दिवाळीच्या.
तुझा खेळ संपलाय मिस्टर
हा <laughs> व्यंकटरमण गोदावरी पुत्र
उर्फ निलेश. संपलाय तुझा खेळ. इन्स्पेक्टर साहेबांनी मला सगळं काही सांगितलंय, तू कोण आहे.
अच्छा, म्हणजे तुला आता सगळं माहीत झालंय तर? हे देखील मला माहित होतं की तुला सगळं माहीत झालेलं आहे. कारण काय माहितीये का, कोर्टामध्ये तो तुझा तो भाडखाऊ इन्स्पेक्टर मला भेटला होता. म्हणजे त्याने मला ओझर तर बघितलं, तेव्हाच मला वाटलं की तो तुझ्यापर्यंत पोहोचेल आणि तो तुला सगळं सांगेल म्हणून. पण आता जेव्हा तुला सगळं सांगितलंय, तुझ्या समोर उभाच आहे मी, आता काय करायचंय ते तू कर, पण त्याच्या आधी मला काय करायचंय तर मी करतो.
निलेश
संपला निलेश. यानं मला धोका दिला ना, मला बरबाद केलं ना, त्याचा बदला मी घेतलाय, संपवलाय निलेशला. तेव्हा
हो बाहेर आहे.
वेंकटरमणला तुम्ही संपवून टाकले.
हा व्यंकटरमण नाही, निलेश आहे, निलेश. संपवलं साल्याला. आता एक काम करायचं, आतमधून एकाला घ्या आणि एक पेटी घेऊन ये. त्या पेटीत याला टाकायचं आणि ती पेटी नदीत नेऊन फेकून द्यायची. घे लवकर. याच्या पुढे येण्या अगोदर याचा विल्हेवाट लावून ठेवा.
चल घे देवा, उचल याला. अरे इथे विल्हेवाट लावायची आणि याला पेटीत टाकू, पेटी नदीत फेकून द्यायचं. एकदा तर संपलाय निलेश, एकदा लाईट कुठे आली. चल देवा, आज आनंदाचा दिवस आहे. जी आजपर्यंत माझी इच्छा होती ना की याला संपवायचं, आज संपवलंय बस. चल माग, तुला काय मागायचं इथे?
नाही, मला मागायचं काय नाही, पण जंगी पार्टी झाली तर बरं होईल, नाही का?
हा देवा, तू खास माणूस आहेस माझा.
एवढे वर्ष झाले तुमच्या सोबत आहो.
आता हो हो, आता या आनंदाच्या प्रसंगी तर जंगी पार्टी होणारच.
हा,
होईल होईल, नक्की होईल.
पण मालक, मला एक सांगा, मला थोडीशी शंका वाटत आहे.
कशाची शंका?
हा खरोखरच मेला असेल का?
त्याच्यावर दोन गोळ्या झाडल्या, तो का जिवंत असेल का? तसंही तुझी जर शंका असेल तर बघून घे तो जिवंत आहे की मेला.
स्वागत तो करो,
आहे का?
स्वागत तो करो हमारा.
मी जिवंत कसा? दोन गोळ्या झाल्या तू माझ्यावर, दोन, पण तरी मी जिवंत कसा? तर काय ना, हे बुलेट प्रूफ जॅकेट घातलंय मी. हा बघितलं? कारण काय माहितीये का, मी इथे येताना पूर्ण तयारीनिशी आलो होतो आणि मला हे चांगल्या प्रकारे ठाऊक होतं की तू कसा वागशील आणि काय करशील, त्याच्यामुळे ही सगळी तयारी माझी. हा
तू इथे तर मग
हा, तुझा प्रश्न दुसरा, मी इथे तर तिथे कोण? तर तिथे आहे माझा मित्र संतोष. संतोष, काय कसा वाटला चमत्कार? हाय माझा मित्र संतोष. अरे हा, दोन गोळ्या झाल्या संतोष माझ्यावर, पण याच्यात अजूनही आहे. आणि आता जर विचार केला ना तर या क्षणाला सगळ्याच्या सगळ्या तुझ्यामध्ये उतरू शकतो का नाही? पण नाही, यातला मी काहीच करणार नाही, कारण मला तुला कोर्टापुढे जिवंत उभा करायचा आहे आणि खरं काय काय नाही हे सांगायचं आणि माझं निर्दोषत्व सिद्ध करायचं आहे. आणि त्याच्यानंतर नंतर काय करायचं आणि काय नाही ते मी बघेन. कळलं तुला? <laughs> हे बघ, हे जे आता जे चमत्कार बघितलं ना, ते एक छोटासा चमत्कार परत दाखवतो तुला. बघायचं आहे संतोष? 1 2 3.
निलेश परत एकदा गोंगारा देऊन पळालाय. जय देवा, जेव्हा तो आत्ताच गेलाय. आपली 10-12 माणसं घेऊन जा आणि त्याचा पाठलाग कर. तो जिथे कुठे मिळेल ना तिथे त्याचा मुर्दा पाडायचा. जा.